मी नाशिक विभागात विभागातून अ, सगळ्यांना आव्हान करतो. मी अनुप खैरनार, नाशिक विभाग केंद्रीय उपाध्यक्ष. तरी माझं सर्व महाराष्ट्रातील सर्व कर्मचाऱ्यांना आव्हान करतो की आपल्या नाशिक विभागात तिस तिसरं वर्ष वर्धापन दिन निमित्त आपण मोठा कार्यक्रम मेळावा ठेवण्यात आलेला आहे. तरी सर्वांनी मोठ्या ताकदीने सगळ्यांनी येऊन इथं आपली ताकद दाखवावी ही सगळ्यांना नम्र विनंती करतो.
माझे नाव राजेंद्र दत्तात्रय पाठक. मी नाशिक विभागीय अध्यक्ष, सेवा शक्ती एस टी कर्मचारी संघ. सेवा शक्ती एस टी कर्मचारी संघाच्या वर्धापन तीन वर्ष पूर्ण झाल्या प्रित्यर्थ आम्ही वर्धापन दिनानिमित्त एक भव्य मेळावा ठेवला आहे. हा भव्य मेळावा ठेवला आहे आणि त्या मेळाव्यामध्ये सर्व महाराष्ट्र राज्याचे पदाधिकारी, विभागाचे पदाधिकारी यांनी खूप मेहनत घेऊन हे सर्व नियोजन करत आहोत आणि या मेळाव्याला महाराष्ट्रातून जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांनी उपस्थित राहून या मेळाव्याची शोभा वाढवावी ही नम्र विनंती.
मी सतीश मेटकरी, सेवा शक्ती संघर्ष एस टी कर्मचारी संघ, महाराष्ट्र राज्याचा सरचिटणीस. अ, आज आमच्या संघटनेला तीन वर्ष पूर्ण होतात. तीन वर्ष पूर्ण झाल्या कारणाने आम्ही एक कामगार मेळावा कम अधिवेशन भरवलेलं आहे उद्या आणि त्याच प्रमुख उपस्थिती म्हणून अ, माननीय मंत्री अ, छगन भुजबळ साहेब आहेत, माननीय मंत्री अ, उदय सामंत साहेब आहेत, माननीय मंत्री गिरीश महाजन साहेब आहेत. शिवाय आमच्या संघटनेचे अध्यक्ष माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब आहेत, अ, मान्य कार्याध्यक्ष मान्य गोप अ, सदाभाऊ खोत आहेत आणि महाराष्ट्रातल्या कोण कानाकोपऱ्यातून हजारो कर्मचारी इथं उपस्थित राहणार आहेत उद्या.
N C N न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.